Hello friend, Vijayshri ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला सुरुवात केली आहे ते पण नेहमीप्रमाणे गार्डनमधून आणि विशेष म्हणजे पावसामधून. हे बघू शकताय, मी छत्री घेऊन आलेली आहे, कारण आज सकाळपासूनच जोराचा पाऊस चालू होता आणि सहा ते सातच्या दरम्यान तर जास्तच होता वाटतं. तर त्याच्यानंतर उठली, उठल्याच्यानंतर बघितलं तर खूप जास्त पाऊस होता. हे बघा, मावशी सकाळी सकाळी झाडू मारतात. हे बघा, गार्डन पण सगळं ओलं ओलं झालं पूर्ण. तर परत मी झोपली थोडा वेळ, म्हटलं खूप पाऊस चालू आहे, काय करणार. मग परत उठली, बघितलं तर जास्त असं म्हणजे थोडा कमी झालेला पाऊस. नंतर बघितलं तर भरपूर होती. म्हटलं चला, मग छत्री घेतली आणि आली. झालं, अर्धा तास झाला, अर्धा तास बाकी आहे. तर पावसाचा आवाज होता. अर्धा तास बाकी आहे, अर्धा तास झाला की घरी जायचं. आज भाजी वगैरे बनवायची, अजून घरी जाऊन काम नाही झालेलं आहे. आणि हां, काल मी बोलली होती की ब्लॉगमध्ये एक ब्युटी टिप्स देणार, ती मी विसरली, खरंच विसरली. <laughs> मग आता बोलली आज देते, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आज देते ब्युटी टिप्स, ठीक आहे. तर हे बघा गार्डन ओलं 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 झालं सगळं. असं तर आता जास्तच पाऊस यायला लागलाय.
मला वाटलं कमी होईल, पण कमी काय होत होत नाही. हा जास्तच यायला लागले. चला, मी आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर भेटते. ठीक आहे. हे बघा, जास्तच येतोय पाऊस. असं बापरे, आता तर जास्तच पाऊस आलाय. मला वाटलं नव्हतं एवढा मोठा पाऊस येईल म्हणून. ठीक आहे, दहा मिनिटं राहिले, दहा मिनिटं छत्री घेऊन पूर्ण करेल. हे बघा, पाऊस दिसतोय का? म्हणजे नशीब मग एक तास म्हणजे होत आल्याच्या नंतर पाऊस आला. एकदम आला असता तर मग अवघड होता. मला राऊंड मारायला जमलंच नसतं, पण ते नंतर आलं. तर सकाळी मॉर्निंग वॉक करून आली आणि त्याच्यानंतर मग कामं वगैरे पटपट आवरले, कारण मी आणि माझ्या मैत्रीण दादरला चाललो, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर काम आवरून घेते, कारण उशीर झाला ना तर मग काम तसंच राहिलं असतं आणि मग मला जायला टाईम भेटला नसता. त्याच्यामुळे मी आवरून घेतलं पटपट. तर काम सगळं झालेलं आहे. फरशी वगैरे पुसली, तनिष्का इकडे बसले, फरशी वगैरे सगळी पुसून झाली, किचनचं प्लस सगळं काम झालेलं आहे आणि भांडे वगैरे पण घासून झाले, सगळं झालेलं आहे. हे बघू शकता, सगळं झालं, काहीच काम बाकी नाही आहे. आता फक्त कपडे धुवायचे बाकी आहेत, ते पण मशीनला लावायचे, म्हणजे लावलेत मशीनला, ते ड्रायर करायचे. आज दुपारीच म्हणजे कपडे धुते, कारण संध्याकाळी खूप उशीर होतो त्याच्यामुळे. तर फक्त ड्रायरला लावायचे बाकी आहेत. तर आता ती तनिष्का लावेल ड्रायव्हर ड्रायरला, इकडे बसले. आम्ही चाललोय दादरला, मी आणि सपना आणि तिचा मुलगा दादरला चाललोय. तिला पण पूजेचं सामान वगैरे घ्यायचं आहे आणि मला पण रक्षाबंधन आले, तर रक्षाबंधनासाठी राख्या वगैरे घ्यायच्या आहेत. आणि तन्मयला, आरोहीला सॉरी आरोहीला आणि तनिष्काला ड्रेस घ्यायचा आहे तन्मयकडून. मग त्याच्यामुळे म्हटलं की आता जाते आणि घेऊन येते. त्याच्यामुळे निघाले मी, सगळं आवरून झाले. माझं आवरलं, सपनाचं आवरायचं बाकी आहे म्हणून थांबले. म्हटलं तिचं आवरलं की पटकन निघूयात म्हणून. तर चला घेते आवरते आणि मग तुम्हाला बाहेर भेटते आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ओके. आणि हां, काल जी ब्युटी टिप्स मी देणार होती ती आज नक्की देणार आहे, तर शेवटपर्यंत मी कधीही देईल, त्याच्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ओके. चला. सो आम्ही आता आहोत टॅक्सीमध्ये, घरातून निघालो, सपना आणि मी आणि हे आमचं छोटं छोटं <laughs> विमान. तर आम्ही दादरला चाललोय, हिला फुलांची शॉपिंग करायची आहे आणि तुम्हाला तर मी बोललीच की मला तन्मय सॉरी आरोही आणि तनिष्कासाठी रक्षाबंधनचे ड्रेस घ्यायचे, मग ते टॉप किंवा काय असंच काहीतरी थोडंफार घेईल. आणि ह्या मॅडमला उद्या कसली पूजा?
वरलक्ष्मी पूजा लास्ट टाइम देखा था हमने.
हा, प- मागच्या ब्लॉगमध्ये पण, गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण मी तो ब्लॉग टाकलेला. वरलक्ष्मी पूजा असते यांच्याकडे, तर ती पूजा आहे उद्या, तर त्याच्यामुळे तिला फुलं वगैरे पाहिजेत म्हणून मग चाललो आम्ही दादरला. आम्हाला साडेबारा वाजता जायचं होतं, तीन वाजले, तीन वाजले, तीन वाजता आम्ही निघालो, कारण घरातलं पण काम वगैरे असं, हिच्या पण मागे लहान मुलगा वगैरे आहे, प्लस मला पण त्या दोघांना वगैरे सोडायला टाइम झाला. पण ठीक आहे, येऊ आम्ही लवकरच. ओके, आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्युटी टिप्स ऐकायची आहे ना म्हणून. चला. उस दिन ऐसा हुआ ना इसके लिए.
नहीं नहीं, ये विमान डरती मैं. विमान भी उगाएंगे ना, क्या मालूम आप
हाँ, खोल खोल, थोड़ा उधर सरको ना. <laughs> मैं इधर डर लग रहा है दरवाजा खुलेगा तो.
आज
बैठिए अभी आराम से.
पड़ती नहीं ये पे.
नहीं, बहुत अच्छा है और कंफर्टेबल भी बहुत है, एकदम अच्छा लगता है, टेन्शन नाही.
टाका नहीं पड़ते को दो सौ रुपये ना.
तर आम्ही आता आलोय दादरमध्ये. दादरमध्ये म्हणजे ह्याला काय म्हणतात त्याला, ब्रिजवर आहे. तर आता पोहोचू दोन मिनिटात मार्केटच्या तिथे. तर सगळ्यात पहिलं तर आता जाणार आहोत आम्ही फुल मार्केटमध्ये, कारण याला फुल घ्यायचे. मग त्याच्यानंतर परत मग तन्मय तनिष्कासाठी आणि आरोहीसाठी ड्रेस घ्यायचे, ते मग ते घेईल. आणि बाकीचं काय घ्यायचं, असंच थोडंफार सामान घ्यायचं ते घेईल. आणि इकडे जो आहे विमान जो आहे तो झोपलाय, हे बघा झोपी गेलाय. लॉलीपॉप काय सोडला नाही त्याने, झोपी गेलाय पण लॉलीपॉप सोडला नाही, हातातच आहे. चला, ट्रॅफिक आज काय माहिती खूप लागायला लागलं आणि आता पण ट्रॅफिक आहे बघा, आता पण ट्रॅफिक चालूच आहे. दिसतंय? पाऊस नाही आले पाहिजे.
तर आम्ही आता सगळं दादर वगैरे फिरलोच आणि इथे होतं ड्रेस घेतला आरोहीला एक आणि तन्मयला एक रक्षाबंधनसाठी. तर आरोहीला आणि तनिष्काला, तन्मयलाच येतं. तर इथे आता तनिष्काला बघते फ्रॉकमध्ये, तर आरोहीला घेतला. सपना उठव ना, देखो ना, बघते आणि मग तुम्हाला दाखवते. कौन सा अच्छा लगेगा ये दिखाओ.
और ये भी अच्छा लगा.
हाँ
नहीं और वो मत ये भी
नहीं, उससे बड़ा चाहिए, हाइट है रहे थोड़ी
चौंतीस नंबर दिया मैडम आपको.
और थोड़ा बड़ा दे दो. हा छोटा झाला.
उधर ली थी उसका, उधर एक ली थी,
किधर वन पीस लिए ना एक, हाँ उसके लिए
वो अच्छा लगा लगा तो
एक वन पीस लिए, एक ये ले लेती हूँ.
वो नहीं दे तो तेरे को भी आएगा वो.
छोटा रहेगा तो कैसे आएगा? ते छोटे थे म्हणून वापस करते. आता दुसरा बघ. आरोहीचं घेतलेलं कुठे ठेवलं का माझ्या कुठेतरी ठेवलं. मला हा पण खूप आवडलेला आरोहीसाठी. हा बघा हा पण, आणि हा फ्रॉक पण छान होता पण. आणि हा हे एक मला खूप आवडलेला. हा
चला
सपना देखो फ्रॉक में ये वाला एक दिखा. हम्म अच्छा लग रहा है ना? और कौन सा देखूं? सपना की चॉइस, आज सपना जो चॉइस नहीं घेणार है.
ये नहीं, उस पर अच्छा लगेगा रे.
हाँ
ये भी अच्छा लग रहा है, ये भी अच्छा लग रहा है, दोनों में से कौन
अच्छा, दोनों में से कौन सा लो? ये बहुत अच्छा लग रहा है, लेकिन इसका डिजाइन जाने का चांसेस है.
नहीं जाएगा, ये धागा है रे प्रिंट.
ये नहीं जाएगा ऊपर का डिजाइन.
रबराइज प्रिंट तो नहीं जाता.
कितने का ये?
तर झाली आमची शॉपिंग आणि निघालो आम्ही आता टॅक्सीमध्ये बसलो. बापरे, त्या फुल मार्केटमध्ये तर असली गर्दी होती, असली गर्दी होती.
ती सपना नाही मला पाणीपुरी नहीं खानी.
हा, आणि मला पाणीपुरी खायची होती, हिने खाऊ नाही दिली. बोलते खाली खाऊ घालते तुला. ती तर चांगली वाटते दादरला, तिने नाही खाऊ दिली ह्याच्यामुळं. हे पोरगं लय मस्ती करते. ए
इसका एक दिन वीडियो डालने के
<laughs> सच में एक दिन डालूंगी. <laughs> हिने पाणीपुरी नाही खाऊ दिली, आता म्हटलं जाऊ दे चला, नाही खाऊ दिली. इसको बैठा पीछे.
उसको नहीं, इसको ऐसे ही मजा नहीं.
चाललं आता घरी बाबा. असली गर्दी त्या फुल मार्केटला, पाऊल ठेवायला जागा ना अक्षरशः. तिकडून एक धक्का देतोय, तिकडून एक धक्का देतोय.
जाओ तो एक पुण्य तो मिलेगा.
<laughs>
एक हेल्प किया ना देवी.
बापरे. आणि तनिष्काला आणि आरोहीला ड्रेस घेतले, ते मी तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवते. ठीक आहे. ते फाय गार्डन जवळ आलो आम्ही आता. फाय गार्डन हे आहे फाय गार्डन, फाय गार्डन. चलो सपना, झूला झूल के आते.
देखा नहीं ना, चलो बोले.
<laughs> अच्छा, इसको झूला बहुत पसंद.
हाँ, नहीं गार्डन बहुत पसंद है.
हाँ. तर आता काम वगैरे सगळे झालेत आणि खूप झोप लागली, कारण सकाळी उठल्यापासून मी झोपलेलीच नाही. ठीक आहे बघा, आरोही झोपली. आरू खरंच झोपली? आरू इकडे तन्मय नाटक करते ग, नाटक करते आरोही. इकडे तन्मय झोपलाय आणि इकडे किचनचं वगैरे सगळं काम झालेलं आहे आणि आता फक्त झोपायचं आहे. तर झोप इतकी लागली की विचारूच नका. आणि आज दादरला गेलेली सपनासोबत, तर सपनासोबत दादरला गेल्याच्या नंतर तनिष्काला आणि आरोहीला ड्रेस घेऊन आले रक्षाबंधनासाठी, कारण की रक्षाबंधन आहे परवा आणि तन्मयला आणि तन्मयकडून तनिष्काला आणि आरोहीला गिफ्ट घेऊन आले ड्रेस. तर तो आता ड्रेस जो आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते, कारण आता इतकी झोप लागली, इतका कंटाळा आला ना, उशीर पण झाला आणि जेवण जरा जास्तच झालं, त्याच्यामुळे इथपर्यंत आलं असं झालंय. अं, कारण असं <laughs> बरोबर येते, हो, काय बोलतात त्याला, जळजळ करतं ना तसं होतंय. पण ठीक आहे, जाऊ द्या चला. तर आता हातरून वगैरे टाकलेले, हातपाय धुते आणि झोपते. कधी झोपेल असं झालं, खरंच सांगते, इतकी झोप लागली. तर ओके, हो जांभळ्या येतात आता, कारण झोपायचा टाइम झाला म्हणून. तर चला, गुड नाईट. हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. Okay, bye bye. आणि हां, एक सांगायचं राहिलं, तर उद्या वरलक्ष्मीची पूजा आहे. वरलक्ष्मीची पूजा म्हणजे लक्ष्मीची पूजा असते. तर सपनाच्याकडे सपनाच्या इकडे पण आहे आणि माझी मैत्रीण अक्षता म्हणून आहे तिच्याकडे पण आहे. तर उद्या पण दिवसभर मी बाहेरच असणार आहे आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. पण उद्या पण मी आणि बाजूच्या आंटी जे आहेत ते सपनाच्या घरी जाणार आहेत. तर सपनाच्या घरी म्हणजे सासूच्या घरी तिच्या, सपना इथे बाजूलाच राहते, सासू तिची दुसरीकडे राहते, दीर वगैरे. तर तिकडे जाणार आहे आम्ही उद्या चेंबूरला. तर उद्याचा ब्लॉग पण तुम्ही बघायला विसरू नका. तर हा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, बाय आणि सर्वांना गुड नाईट.